नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटपट अशी जवसाची खमंग चटणी कशी बनवायची ते पाहणार आहे. त्यासाठी मी इथं जवस घेतले आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे, काही खोबऱ्याचे पातळ काप घेतले आहे, थोडा कढीपत्ता घेतला आहे, पाच ते सहा मिरे घेतले आहे, एक चमचा जिरे घेतले आहे, एक चमचा पांढरे तीळ, एक चमचा लाल तिखट आणि आठ ते नऊ लसूण पाकळ्या घेतल्या आहे आणि चवीनुसार मीठ देखील आपल्याला लागणार आहे. प्रथम इथं मी पॅन थोडा गरम करून घेतला आहे. त्यामध्ये घेतलेल्या अर्धी वाटी जवस पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत अशी तडतड उडत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे चांगले. एकसारखे मंद आचेवर आपल्याला हे एकसारखे भाजून घ्यायचे आहे. एकसारखं हलवत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे मंद आचेवर. हे बघा, तुम्ही इथं पाहू शकता आपले हे जवस उडतंय, म्हणजे चांगल्या प्रकारे भाजले जातंय. अजून एखादा मिनिट आपल्याला हे फक्त भाजून घ्यायचं आहे. बघा, जवस इथं चांगल्या प्रकारे भाजले गेलं आहे. मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते. मस्त खमंग वास सुटतो त्याचा, एकदम मस्त तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर एक चमचा मी इथं तीळ घेतले होते ते टाकून घेते आणि एक चमचा जिरे ते देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तसंच मी इथं पाच ते सहा मिरे घेतले होते ते टाकायचे आहे आणि एखादा मिनिटं भाजून घ्यायचे आहे चांगलं. यातच मी अर्धी वाटी घेतलेले शेंगदाणे आहे ते पण टाकून घेते आणि ते देखील भाजून घ्यायचे आहे चांगले. हे बघा, आपले जिरे आणि तीळ पण चांगले भाजलेले आहे. मी पण हे पण एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आपले हे सगळं थंड करून घ्यायचं आहे.
हे बघा, इथं मी जवस आणि शेंगदाणे, तीळ, मिरे चांगले भाजून घेतले आहे आणि हे थंड होण्यासाठी आपल्याला दहा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचे आहे. जवस आपलं थंड होते तोपर्यंत पॅनमध्ये मी एक चमचा तेल टाकलं आहे आणि त्यामध्ये जे खोबऱ्याचे पातळ काप घेतले होते ते टाकायचे आहे आणि हलकेसे भाजून घ्यायचे आहे सोनेरी रंगावर. एखादा मिनिट आपल्याला हे खोबरे चांगलं भाजून घ्यायचे आहे. तुम्ही खोबरे कापून घेण्याऐवजी त्याचा किस टाकला तरी चालेल. हे बघा, इथं आपले हे खोबरे चांगलं सोनेरी रंगावर भाजून झालं आहे. मी हे काढून घेते. त्यातच मी आता घेतलेला लसूण टाकून घेते, आठ ते नऊ पाकळ्या, आणि कढीपत्ता. आणि एखादा मिनिट फक्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथं आपलं हे चांगलं परतून झालं आहे. मी काढून घेते आणि जवस थंड झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघू. हे बघा, इथं आपल्या जवस दहा मिनिटानंतर पूर्णपणे थंड झालं आहे, सुटसुटीत झालं आहे. आता आपण हे याला बारीक करून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं टाकून घेते. त्यामध्येच आपण घेतलेलं जे खोबरं आहे तर भाजून घेतलेलं ते टाकायचं आहे. कढीपत्ता आणि लसूण आपण थोडासा परतून घेतला होता तो टाकायचा आहे. त्यात मी एक चमचा लाल तिखट टाकते. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त. आणि एक चमचा मीठ टाकते चवीनुसारच. आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला याची बारीक चटणी करून घ्यायची आहे. हे बघा, इथं आपली ही चटणी तयार झाली आहे. मस्त बारीक करून घेत आहे मी मिक्सरमध्ये. तुम्ही कलर पाहू शकता, खूप छान आला आहे. मी एका प्लेटमध्ये ही काढून घेते. हे बघा, हे बघा आपली इथं ही जवसाची चटणी तयार झाली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.